आज आपण इन्स्टंट साखर आंब्याची रेसिपी बघणार आहोत. यापूर्वी मी तुमच्यासोबत पारंपरिक पद्धतीने sakharamba कसा तयार करायचा याची रेसिपी अपलोड केलेली आहे. सर्व्हिसनिमित्त बाहेर पडणाऱ्या स्त्रियांना हा पारंपरिक पद्धतीने sakharamba तयार करायला तितकासा वेळ भेटत नाही, तर त्यांच्यासाठी आज मी इन्स्टंट साखर आंब्याची अगदी परफेक्ट अशी रेसिपी सांगणार आहे. प्रमाण अगदी योग्य आहे. सांगितलेल्या सगळ्या टिप्स वापरून जर तुम्ही हा sakharamba तयार केला, एक वर्षभर हा sakharamba खराब होणार नाही. वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी दोन मोठ्या साईजच्या गावरान अशा कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या मोठ्या घ्यायच्या म्हणजे त्याच्यातून निघणारा जो गर आहे तो आपल्याला जास्तीचा मिळतो. कैरीला स्वच्छ धुवून घ्यायचं म्हणजे त्यावरती असणारी माती किंवा चीक असेल तो निघून जातो. स्वच्छ धुतल्यानंतर ह्याला आपण एका कॉटनच्या कपड्याने कोरडं करून घ्यायचं आहे. साठवणीतील कोणताही पदार्थ असेल त्यामध्ये जर पाण्याचा अंश थोडा जरी राहिला तरी तो पदार्थ खराब होऊ शकतो. आता कैरीला आपण स्वच्छ पुसून घेतलेला आहे. त्याच्यावरचं जे देठ आहे ते काढून घ्यायचं. साल काढायच्या कटरने ह्याची पातळ अशी साल काढून घ्यायची. कैऱ्या मोठ्या आकाराच्या असल्यामुळे त्याची साल काढायला सोपं जातं. कैरीमध्ये आयरन, व्हिटॅमिन आणि कॅल्शियम असल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. त्यामुळे वर्षातून एकदा येणाऱ्या या कैरीपासून खूप वेगवेगळे पदार्थ तयार करून साठवून ठेवले जातात. आता कैरीला आपल्याला किसून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक किसणी घेतलेली आहे. त्याला मोठे असे दात्रे आहेत. जितके मोठे दात्रे असतील ना तितक्या कैरीचा जाडसर असा किस तयार होतो. खूप बारीक जर किस तयार केला तर अगदी त्याचा लगदा तयार होतो. तुमच्याकडे ज्या साईजची किसणी अवेलेबल असेल त्या किसणीने किसून घेतलं तरीही चालेल. कैरीला किसून घेत असताना एकाच डायरेक्शनने किसून घ्यायचं म्हणजे त्याचे लांबट असे तुकडे तयार होतात. इथे आपली सगळी कैरी किसून झालेली आहे. कैरीमधून कोय बाजूला काढल्यामुळे कैरीचं वजन कमी भरतं. आता वजनाच्या प्रमाणात आपल्याला साखर घ्यायची नाही आहे. त्यासाठी आपण आता एखाद्या मेजरिंग कपाने किंवा घरातील कोणत्याही एका वाटीचं प्रमाण घ्यायचं आणि त्यांना कैरीचा किस मोजून घ्यायचा आहे. कोय बाजूला काढल्यामुळे कैरीचं आपल्याला परफेक्ट असं प्रमाण भेटतं. कैऱ्यांच्या वरती सुद्धा साखरेचं प्रमाण अवलंबून असतं. जर तुम्ही गावरान कैऱ्या वापरल्या तर त्यासाठी साखर ही तेवढीच लागते. जर तुम्ही तोतापुरी कैऱ्या वापरल्या तर त्यासाठी साखर थोडीशी एक अर्धा कप कमी वापरू शकता, कारण तोतापुरी कैरी तितकीशी आंबट नसते. तर इथे आपला अडीच कप एवढा हा किस तयार झालेला आहे. अडीच कपासाठी इथे आपण अडीच कपच साखर घेणार आहोत. किस मोजून घेतल्यामुळे आपला साखरेचा पाक जास्त किंवा कमी होत नाही. कढईमध्ये दोन चमचे एवढा आपण साजूक तूप घालून घ्यायचा. यामध्ये चार लवंगा आणि दोन दालचिनीचे तुकडे घालून घ्यायचे. हलकंसं ह्याला परतून घ्यायचं. ह्यामुळे कैरीला छान असा स्वाद येतो. यामध्ये आता आपण तयार करून घेतलेला जो कैरीचा किस आहे तो घालून घ्यायचा आणि ह्याला एक मिनिटभर परतून घ्यायचं. यामुळे कैरीतील एक्स्ट्राचं पाणी निघून जातं. साखर घातल्यानंतर कैऱ्या अगदी जास्त पातळ होत नाहीत, त्यामुळे एक मिनटं ह्याला परतून घ्यायचं आणि त्यानंतर साखर घालायची आहे. ज्या कपाने मोजून कैरीचा किस घेतला त्याच कपाने मोजून साखरसुद्धा तितकीच घ्यायची आहे. म्हणजे अडीच कप आपण इथे साखर घातलेली आहे.
साखरेऐवजी तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता किंवा अर्धी साखर अर्धा गूळसुद्धा वापरू शकता. एक मिनिटभर याला परतून घेतलं की साखरेचा पाक व्हायला सुरुवात होते. कैरीमध्ये सुद्धा पाणी असतं, त्यामुळे एक्स्ट्राचं पाणी घालायची काहीच गरज नाही आहे. इथे तुम्ही बघू शकता साखरेचा पूर्णपणे पाक तयार झालेला आहे. साखर विरघळलेली आहे, पण आपल्याला आता साखर घट्ट होईपर्यंत ह्याला परतून घ्यायचं आहे. sakharamba छान चवदार आणि सुंदर कलर येण्यासाठी यामध्ये अगदी पाव चमचा एवढं मीठ घालून घ्यायचं. आठ ते दहा इथे मी केशरच्या काड्या घालून घेणार आहे, त्यामुळे साखर आंब्याला मस्त असा केशरी कलर येतो. यामध्ये एक चमचा एवढी वेलची पावडर घालून घ्यायची आणि ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचा. पाक आपला अजून पातळच आहे, आपल्याला घट्टसर पाक होईपर्यंत याला शिजवून घ्यायचा आहे. एक तरी पाक होईपर्यंत आपण ह्याला शिजवून घेऊया. पाक कच्चा राहिला तर sakharamba खराब होऊ शकतो किंवा ओव्हरकुक जर पाक तयार झाला तरीही sakharamba चांगला होत नाही, घट्ट असा तयार होतो. पाक तयार होत असताना यावरती खूप सारे असे बबल्स येतात. आता आपण पाक चेक करून पाहणार आहोत. एका वाटीमध्ये साधं पाणी घेतलेलं आहे, यामध्ये साखरेच्या पाकाचे दोन तीन थेंब टाकून बघायचे. हाताने ह्या पद्धतीने त्याचा गोळा होतोय का हे पाहायचं. इथे आपला अजिबात गोळा तयार होत नाहीये, त्यामुळे आणखीन एक अर्धा मिनिट आपण ह्याला असं शिजवून घेणार आहोत. त्यानंतर पुन्हा एकदा हा पाक आपण चेक करून पाहणार आहोत. पाक थोडासा घट्ट झालेला आहे. पुन्हा एकदा वाटीमध्ये पाणी घेऊन आपण आता ह्याला चेक करून पाहूया. एक दोन थेंब टाकून बघायचे आणि हाताने ह्या पद्धतीने त्याचा गोळा होतोय का ते पाहायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे आपला एक गोळा तयार झालेला आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा, नाहीतर आपला पाक ओव्हरकुक होऊ शकतो. मस्त असा झटपट तयार होणारा sakharamba आपल्या इथे बनवून तयार झाला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.